कल्याण लोकसभेचे लाडके खासदार सन्मान्य श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या अथक प्रयत्नाने आपल्या या डोंबिवलीच्या प्रवेशद्वारापाशी रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांचं अश्वारूढ पुतळ्याचं सतरा तारखेला सायंकाळी सात वाजता महाराष्ट्र राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण सोहळा पार पडणार आहेत. अनेक डोंबिवलीकर, अनेक शिवभक्त या कार्यक्रमामध्ये भाग घेणार आहेत. मोठ्या संख्येने लोक उपस्थित राहणार आहेत, कारण डोंबिवलीमधील एक आनंदाचा क्षण, माझ्या राजाचं, ज्यांनी रयतेचं राज्य चांगलं केलं, ज्यांनी हिंदुत्वाची धुरा वाहिली, असे छत्रपती शिवाजी महाराजांचा या डोंबिवलीच्या प्रवेशद्वारापाशी सोमवारी सायंकाळी सात वाजता साहेबांच्या हस्ते अनावरण होणार आहे.